नमस्कार, मी अंकुश गराटे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आम्ही चाललो आहोत बारोंडा मंदिर, बारोंडा देवी मंदिर, विरार फुलपाडा येथे. आमच्या नमनाची रेसल झाल्यानंतर आम्ही दर्शनासाठी आलो बारोंडा आई विरार. आमच्या रेसलचे ठिकाण होते तिथपासून पुढे पंधरा ते वीस मिनटाचं पंधरा मिनटाचं रनिंग आहे वरती चालत जाण्यासाठी.
वरती गडावर चालत असताना आम्हाला एक छोटा भक्त भेटला. तो कमीत कमी चौदा पायरी ढोपऱ्यानं वरती चढत होता. असा एक बारोंडा आईचा भक्त.
पोचलोय आता आम्ही श्री बारोंडा आई देवीच्या मंदिरात. जर विरारला तुम्ही आलात तर नक्कीच भेट द्या या मंदिराला, <clears throat> बारोंडा आई मंदिर, विरार डॅम फुलपाडाच्या इकडे येऊन पुढे वरती अर्धा तास तिथून रनिंग आहे चालत. अनुष्का खूप दमले वरती घाट चढून. <laughs> अनुष्का दमले.
इकडून जाऊया.
हे आमचे अमित सर. बारोंडाईच्या मंदिराला चाललोय आम्ही.
रेसलमधून थोडासा वेळ भेटला, जेवणाचा टाईम झालेला आणि जेवायच्या अगोदर आम्ही बारोंडा देवीचं दर्शन घेऊन नंतर मग आम्ही जेवणाला खाली जाणार होतो.
बारोंडाई देवीचं मंदिर घेतल्यानंतर आम्ही वरती एक मंदिर आहे तिकडे जातोय. हे बारोंडाईचं मंदिर दर्शन घेतले. बारोंडाई देवीचं मंदिर घेतल्यानंतर आम्ही वरती एक मंदिर आहे तिकडे जातोय. हे बारोंडाईचं मंदिर दर्शन घेतले.
बारोंडा आईचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही वरती अजून एक छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊन वरती टेकडीवरती जाऊन दर्शन घेतलं आणि तिथला जो नजारा आहे जो बाहेरचा खूप सुंदर असा त्या गडावरून बारोंडा गडावरून असा सुंदर असा नजारा दिसतोय.
हे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. हे आहे फुलपाडा डॅम. त्या फुलपाडा डॅमपासून इथे यायला कमीत कमी अर्धा तास इथे चालत लागतो. तर तुम्ही जर विरारला आलात कधी, जीवदानीला दर्शन घेतलात तर बारोंडा आईचं पण दर्शन घेऊन जा. मंदिराच्या पायऱ्या चढून चढून खूप दम लागला आहे, कारण गड असा आहे की उभाच्या उभाच आहे, म्हणजे खूप खूप दमायला होतं. तरी पण म- जीवदानी आईचं मंदिर आहे, त्या पायऱ्यांपेक्षा तरी कमी पायऱ्या आहेत. तर नक्कीच या बारोंडा आईच्या मंदिरात दर्शन घेऊन जा. धन्यवाद.
वाढतील ना माणसं.
माझा पण नंबर.
बोल
तरी होणार त्याच्यात.
हो, तुम्ही मग चिकन खायचं नाही?
नाही, मी रस्सा करणार फक्त. चिकन तुम्हाला भेटतं का बघा पहिले.
एवढी भूक लागली होती की कधी जेवतोय असं झालेलं. जेवणाला पंगत बसलेलं आहे हे आमचे डायरेक्टर.
जरा मेहनत घेतला.
आणि जेवण झाल्यानंतर आमच्या भांडी घासणारा हे छोटे बालकलाकार. भांडी घासून झाल्यानंतर छोटीशी विश्रांती. आणि हे आमचे महान कलाकार बघा झोपतायत कसे ते.